Star प्रवाहावरील एक गाजलेली मालिका म्हणजे aai kuthe kay karte. या मालिकेने मागील 5 वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. 2019मध्ये सुरू झालेल्या या मालिकेने 2024मध्ये प्रेक्षकांचा निरोप घेतला. मात्र मालिकेतील अरुंधती आता पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीस येते. मालिकेतील अरुंधती म्हणजेच अभिनेत्री madhurani prabhulkar Aai Aani Baba retire hot aahet या मालिकेत झळकणार आहे. या मालिकेत स्वीटी आणि मकरंदच्या लग्नात अरुंधतीने खास हजेरी लावली आहे.
हाय, नमस्कार. तुम्ही सगळे विचार करत असाल की आई इथे काय करते, <laughs> तर आई आज आली आहे स्वीटी आणि मकरंदच्या लग्नाला. आई बाबा रिटायर होतात च्या सेटवरती आणि मला खूप मजा येते. जवळपास 1-1.5 महिना झाला आमचं शूटिंग संपून आणि shooting, camera, roll, action, cut, चला चला लवकर चला हे सगळे शब्द, हातात स्क्रिप्ट घेणं हे सगळं खूप मिस करत होते. आज या निमित्ताने पुन्हा एकदा शूटिंगच्या माहोलमध्ये आली आहे. फार गोड माणसं आहेत तिथे सगळे, निवेदिता ताई, मंगेश सर आणि सगळेच कलाकार. मजा येते. तेव्हा नक्की बघा आई बाबा रिटायर होत आहेत मध्ये आता लग्नाचा सिक्वेन्स चालू आहे, त्याच्यात आम्ही सगळेच या लग्नाला उपस्थित राहतोय. हळूहळू प्रत्येक मालिकेतले काही काही जण येतात, तर त्यामुळे तुमची उत्कंठा वाढणार आहे की याच्यात नक्की काय होणार आहे आणि आई कसा सपोर्ट करणार आहे एका दुसऱ्या आईला, हे तुम्ही नक्की बघा.
तेव्हा अरुंधतीला पुन्हा एकदा भेटण्यास तुम्हाला आवडेल का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.